तर मित्रांनो, गुड मॉर्निंग सर्वांना. आज तारीख आहे बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आणि आजचा दिवस कसा जातोय हे तुम्हाला व्हिडिओ बघितल्यानंतर कळेल. बघू आज काय होतंय, कुठे कुठे जाणं होतंय. व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, शेतात येऊन मन असं प्रसन्न होतं, भारी, सगळा स्ट्रेस निघून जातो मित्रांनो. चला आता घरी चहा घेऊ. हे गवारीच्या शेंगा आहे मित्रांनो, आणि हे बघू शकता कारलं, कारलंच आहे ना दोडकं आहे कारलं. इथं दूध आणले, तोंड वगैरे धुवून झालंय मित्रांनो, पण अजून आंघोळ बाकी. आज बावीस तारीख आहे, बघू आजचा दिवस कसा जातोय ते. व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. धन्यवाद.
हा.
जास्त गोड झाला का?
लय गोड नको चहा.
पाणी चांगलं आहे का?
हा. सचिन मक्का घेऊन राहिला का?
आणि मग मंड्यात जातो ना तो, मंड्यात.
सारीच मक्का घ्यायला. आमचा उमिया मक्का घेऊन राहिला. सारीच जोडी मक्का घ्यायला.
सारेच धंदा करायला लागले आता.
इथं करतो ते तिथं इथला जरा कमी करतो, पण तिथं जास्त आहे.
त्याला.
सर नमस्कार मित्रांनो, आंघोळ वगैरे झाली आहे, चहा वगैरे पिऊन झालाय, सगळ्या गोष्टी झाल्या आहे. आता फक्त बाकी राहिलं कामावर जायचं. तर चला आता कामावर भेटू तुम्हाला. बघू आजचा दिवस कसा जातोय. धन्यवाद. तर चला मित्रांनो, मागचा दिसतोय ना माणूस, हा गज्जू आहे, गज्जू. तुम्ही बऱ्याच वेळेस याला ब्लॉगमध्ये पाहिला असेल. खूप फनी माणूस आहे मित्रांनो, खूप फ्री माणूस आहे. बघू शकता तुम्ही. आम्ही चाललो आता कामावर, काम करायला. चला आता तुम्हाला तुम्हाला कामावर भेटतो, तोपर्यंत व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. धन्यवाद. तर नमस्कार मित्रांनो, तर आता आपण गाडी काढलेली आहे साहेबांच्या घरी येऊन. बघू शकता आता चाललो आपण साहेबांच्या कामावर. ब्लॉग कसे वाटतात मित्रांनो कमेंट करून सांगा. तुम्ही कमेंट करत नाही, आपल्या व्हिडिओंना व्ह्यूज येत नाही, बऱ्याचशा गोष्टी आहे मित्रांनो. आणि कोणाला काही जास्त माहिती असेल यूट्यूबबद्दल, ब्लॉग कसे बनवावे, काय व्हिडिओ अपलोड कसे करावे, तर नक्की सांगा. धन्यवाद.
तर नमस्कार मित्रांनो, नेहमीप्रमाणे ह्या झाडाखाली गाडी लावलेली आहे, बघू शकता. झाडांचे खूप फायदे असतात मित्रांनो. स्वतः डोक्यावर ऊन घेऊन आपल्याला ते सावली देण्याचा प्रयत्न करत असतात. प्रयत्न काय, ते देतात सावली. चला आता जेवण करून घेऊ. तर चला मित्रांनो, जेवण करून घेऊ. आज अकरा वाजले, तर आज उशीर झाला जेवायला, अकरा साडे अकरा वाजले. हे वरण आहे मित्रांनो, मस्त बघू शकता. लाल मिरचीचा ठेचा, पोळ्या. तर चला आता जेवण करून घेतो, भेटतो तुम्हाला नंतर. तर मित्रांनो, <clears throat> Ambad चौफुलीवर आलो होतो, जालन्याला आलोय. बघू शकता ती हॉटेल दिसते का, तिथे आहे अंबड चौफुली. आपली मायना इथं लावली गाडी आणि आता मस्त इथं सावलीत बसलोय. तर पुढे बघू काय होतंय ते, मी तुम्हाला अपडेट कळवतो. व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, धन्यवाद. तर मित्रांनो, दुपारचे दोन वाजलेत, आता चहा घेतो इथं अंबड चौफुलीवर, कळवतो तुम्हाला अपडेट. बघू शकता मित्रांनो, माझा नवीन मित्र, म्हणजे नवीन म्हणजे व्हिडिओमध्ये नवीन आहे, माझा लय जुना मित्र आहे ह्यो. आता हे आपल्याला आज पाणीपुरी खाऊ घालणार आहे मित्रांनो. लाजू राहिले ते जरा, त्याला सवय नाही व्हिडिओ द्यायची जास्त.
बरं, घ्या लागेल दुकान.
अरे का अंगार घालतो बाबा. राजू भैया पाणीपुरी वाले, दे दो बाबा एक एक. अरे वीडियो बना रहे तुम, ऑल इंडिया देख रहा है तुमको, बहुत फेमस होने वाले तुम अभी. फिर क्या, चलो पाणीपुरी खाऊ आज त्या दिवसाबाद. तर नमस्कार मित्रांनो, रात्रीचे आठ वाजले, अजून राजूरमध्ये जे हे गज्जू, माझा मित्र गज्जू ना आज पारा पाचला, काय म्हणते पारच ना.
राम राम राम. हा पारा. हॅलो मित्रांनो, आज हा माझा माझा मित्र आहे आणि मी याला आज तिसरा पारा पाजला. इकडे.